दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशा चर्चा असतानाच आता दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये कोणत्या चिन्हावरती निवडणूक लढवायची यावरनं जुंपली आहे. तुतारीचे उमेदवार घड्याळ चिन्हावरती लढणार असं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दत्ता धनकवडे यांनी म्हटलंय. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी हा दावा फेटाळलाय. शरद पवारांचे उमेदवार हे तुतारीवरच लढतील असं प्रशांत जगताप यांनी स्पष्ट केलंय.
ताईंचं दादांचं झालेलं असणार आहे आणि त्याशिवाय ते बोलणार नाहीत आपल्याशी. आम्हाला सांगितलेल्या सगळ्या गोष्टी योग्य होतील आणि तशा पद्धतीने आपल्याला घड्याळ याच चिन्हावरती या निवडणुका लढवायच्या आहेत.
तुतारीचे पण घड्याळावरच निवडणुका लढवणार उमेदवार
असंच आहे.
पवार साहेबांचा पक्ष आहे, माझा पक्ष हा आदरणीय सुप्रियाताईंचा आणि आमच्या सगळ्या लीडरचा पक्ष आहे. आमचा पक्ष जिथे कुठे लढेल आणि आमचे उमेदवार जे लढतील ते तुतारी वाजवणाऱ्या मनुष्याचं चिन्ह घेऊनच लढतील. त्याच्यामुळं कोण कुठे काय बोलतंय त्याच्यावर मला काही कमेंट्स पास करायच्या नाहीत. पण आज तरी आमच्या काल रात्री 2 वाजेपर्यंत महाविकास आघाडी म्हणूनच जागा वाटपाच्या फेऱ्या झालेल्या आहेत. आता अंतिम आदेश हा खुद्द माननीय पवारसाहेब घेतील. शेवटी पवारसाहेबांच्यावर आमची श्रद्धा आहे. पवारसाहेब हेच या संदर्भामध्ये महाविकास आघाडीला योग्य ती दिशा दाखवू शकतात.
तर या सगळ्या चर्चांवरती स्वतः सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत प्रस्ताव आलेला नाही असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. तर या सगळ्या चर्चांविषयी सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया, त्यांनी अशा बाबतचा कुठलाही प्रस्ताव नसल्याचं स्पष्टपणे सांगितलंय.
करतो. माझ्या काय दत्ता धनकवडेंचं स्टेटमेंट आहे, नावच घेऊन विचारा. माझं आणि दत्ताभाऊचं काही बोलणं झालेलं नाही. माझ्या आणि दत्ताभाऊचे कौटुंबिक संबंध गेले अनेक वर्षाचे आहेत, आम्ही एकाच मतदारसंघात काम करतो, पण असला कुठलाही प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही. हे दत्ताला काही वेगळी माहिती असेल दत्ताभाऊंना तर मला माहिती नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारकडे असा कुठलाही प्रस्ताव आलेला नाही ना आम्ही त्यांच्याकडे दिला आहे. त्याच्यामुळे कुठलाही प्रस्ताव नसताना मला माहिती नाही की काय म्हणजे कसं काय ते असं म्हणले. त्यांना काही वेगळी माहिती असेल, त्यांच्या अंतर्गत चर्चा काय असेल तर मला त्याची माहिती नाही.